महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शिरपूर पंचायत समिती गणांचे आरक्षण सोडत पारदर्शकपणे पार पडली. उपविभागीय अधिकारी मंडलिक यांच्या उपस्थितीत चिठ्ठ्या काढून निश्चित झाले आरक्षण. शिरपूर पंचायत समिती निवडणुकीसाठी गणनिहाय आरक्षण सोडत आज शिरपूर तहसील कार्यालयात पारदर्शकपणे पार पडली. या सोडतीस उपविभागीय अधिकारी शरद मंडलिक, तहसीलदार महेंद्र महाजन, निवासी तहसीलदार पंकज मगर तसेच विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते. आरक्षण सोडतीच्या वेळी कार्तिक या विद्यार्थ्याच्या हस्ते चिठ्ठ्या काढण्यात आल्या. संपूर्ण प्रक्रिया शांततेत आणि पारदर्शक वातावरणात पार पडल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले. सोडतीनुसार आरक्षण पुढील प्रमाणे निश्चित करण्यात आले आहे. अनुसूचित जाती महिला अहिल्यापूर गण, अनुसूचित जमाती सोळा गण, फत्तेपूर फॉरेस्ट महिला, न्यूज बोराडी, कोडीद, उमरदा, सांगवी, पळासनेर महिला, आंबे महिला, रोहिणी महिला, खंबाळे महिला, हडाखेड महिला, बोराडी, वाडी बुद्रुक, जळोद महिला, दहिवद महिला, वाघाडी हिसाळे. मागास प्रवर्ग ओबीसी, भाटपूर, शिंगवे महिला, थाळनेर, अजनाड, विखरण बुद्रुक महिला, तहार्डी महिला, करवंद महिला, सर्वसाधारण वनावल, अर्थे खुर्द महिला, जातोडा होळ. ही सोडत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. विविध पक्षांचे कार्यकर्ते व ग्रामस्थांनी प्रशासनाच्या पारदर्शक कार्यपद्धतीचे स्वागत केले. पंचायत समिती निवडणुकीचे गणवार आरक्षण निश्चित झाल्याने आता तालुक्यातील राजकीय हालचालींना वेग आला आहे.
सर्वात जास्त लोकसंख्या फत्तेपूर फॉरेस्ट, बरोबर, त्याची लोकसंख्या आहे तेरा हजार तीनशे चोवीस. म्हणून हा गण कशाला गेला? अनुसूचित जमातीला. त्यांचा दुसरा गण आहे न्यू बोराडी, तर त्याची लोकसंख्या आहे बारा हजार चारशे चौसष्ट. तिसरा गण आहे कोडीत, अकरा हजार सातशे बावीस लोकसंख्या. नंतर चौथा गण आहे उमरदा, त्याची लोकसंख्या आहे अकरा हजार सहाशे त्र्याऐंशी. त्याच्यानंतर आहे सांगवी, त्याची लोकसंख्या आहे अकरा हजार बावीस. नंतर सहावा गण आहे पळासनेर, त्याची अनुसूचित जमातीची लोकसंख्या आहे दहा हजार नऊशे पंचवीस. त्याच्यानंतर आंबे, याची लोकसंख्या आहे दहा हजार सातशे बासष्ट. त्याच्यानंतर रोहिणी, त्याची लोकसंख्या आहे दहा हजार सातशे पन्नास. त्याच्यानंतर नववा गण आहे खंबाळे, नऊ हजार सातशे पंच्याहत्तर. त्याच्यानंतर दहावा गण आहे हाडाखेड, त्याची लोकसंख्या आहे नऊ हजार तीनशे आठ. त्याच्यानंतर अकरावा गण आहे बोराडी, त्याची लोकसंख्या आहे आठ हजार सहाशे अठरा. त्याच्यानंतर बारावा गण आहे वाडी बुद्रुक, त्याची लोकसंख्या अनुसूचित जमातीची आहे सात हजार अकरा. तेरावा गण आहे जळोद, त्याची लोकसंख्या आहे सहा हजार नऊशे अठरा. त्याच्यानंतर दहिवद चौदावा गण, त्याची लोकसंख्या आहे सहा हजार सातशे सत्तेचाळीस. पंधरावा गण आहे वाघाडी, त्याची लोकसंख्या आहे अनु दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या आदेशानुसार आजची जी पंचायत समिती आरक्षणाची सोडत जी आहे ती आज काढण्यात आलेली आहे. या सभेसाठी आपल्या उपविभागाचे उपविभागीय अधिकारी आदरणीय प्रांताधिकारी मंडलिक सर या ठिकाणी उपस्थित होते आणि सर्व आजी माजी पदाधिकारी आणि सर्व पत्रकार या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या उपस्थित आजची आरक्षणाची सोडत काढण्यात आलेली आहे. तर शिरपूर पंचायत समितीमध्ये एकूण अठ्ठावीस पंचायत समिती गण आहेत. त्याच्यापैकी आपल्याला अनुसूचित जातीसाठी एका गणासाठी आरक्षण काढलेलं आहे आपण. त्याच्यानंतर अनुसूचित जमातीसाठी सोळा जागांसाठी आपण आरक्षण काढलेलं आहे. नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी एकूण सात जागांसाठी आरक्षण काढलेलं आहे आणि सर्वसाधारण याच्यामध्ये कॅटेगरीमध्ये चार जागांसाठी आपण आरक्षणाची सोडत या ठिकाणी काढलेली आहे. आणि एकूण अठ्ठावीस जागांच्या पन्नास टक्के जागा ह्या महिलांसाठी आरक्षित असल्यामुळे महिलांसाठी देखील या ठिकाणी आरक्षणाची सोडत काढण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये अनुसूचित जातीसाठी एका एक जागा होती, तर एक जागा आपण महिलेसाठी आरक्षित केलेली आहे. अनुसूचित जमातीसाठी एकूण सोळा जागा होत्या, सोळा पैकी आठ जागा आपण अनुसूचित आठ जागा या महिलांसाठी आपण राखीव केलेल्या आहेत. त्याच्यानंतर नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी एकूण सात जागा होत्या, त्यापैकी चार जागा आपण महिलांसाठी आरक्षित केलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर सर्वसाधारण कॅटेगरीसाठी एकूण चार जागा होत्या, चार पैकी एक जागा ही आपण महिलांसाठी आरक्षित केलेली आहे. अशा प्रकारे आजची आरक्षणाची सोडत जी आहे ती काढण्यात आलेली आहे. धन्यवाद.